तर आज घरच्या घरी बनवला मस्त असा परफेक्ट श्रीखंड. तर बघा, सध्या गुढीपाडवा येते, तर गुढीपाडव्याच्या निमित्ताने तुम्हीसुद्धा श्रीखंड आणि पुरीचा बेत करत असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. त्यासाठी काय केलं बघा, मी अर्धा लिटर दही घेतलं आहे. हे घरच्या घरी बनवलेलं फ्रेश दही आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये एक पांढऱ्या कलरचा सुती कपडा घेतला, त्या कपड्यावरती हे दही घातलं आणि त्या कपड्याच्या छान अशा चारी कडा बांधून घेतल्या बघा. त्याची पोटली करून घेतली आणि ती पोटली मी रात्रभरासाठी नळाला बांधून ठेवली. त्यामुळं काय होतं, एक्स्ट्राचं जे दह्यातलं पाणी आहे ते सगळं पाणी निघून गेलं. इथं आपला चक्का तयार होतो. हा चक्का मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला, म्हणजे मोठ्या बाउलमध्ये काढून घेतला. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी पिठी साखर आणि थोडीशी विलायची पावडर, त्यासोबत थोडेसे ड्रायफ्रुट्स घातले, छान मिक्स करून घेतलं आणि झटपट असा आपला मस्त श्रीखंड तयार आहे. तर पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तिथे जाऊन व्हिडिओ नक्की बघा. आणि चला आता पटकन चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.